नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आता रिझल्टच चाललेत सातत्याने, त्याच्याबरोबर मार्केटही डामाडोल आहे. आज जवळजवळ सातशे पॉईंट मार्केट पडलं होतं, नंतर सावरलं, तेही एक्सपायरीचा परिणाम होता. शेवटी मात्र साडेतीनशे पॉईंटच्या आसपास मार्केट मंदीत राहिलं. बरेचसे रिझल्ट चांगले होते आज आलेल्यापैकी नव्वद टक्के रिझल्ट चांगले होते, पण यावेळेला इन्शुरन्स कंपन्यांचे रिझल्ट चांगले दिसत नाहीत. सिमेंटच्या कंपन्यांचे रिझल्ट मात्र तुफान लागत आहेत. आज ए सी सी सिमेंटचा रिझल्ट खूप छान लागला. टायर कंपन्यांचे रिझल्टही चांगले लागत आहेत, पण एच पी सी एलचा रिझल्ट खूपच कमजोर लागला. म्हणजे एक त्यांनी पंधरा रुपये डिव्हिडंड दिला आहे, हे जर सोडलं तर रिझल्ट खूप कमजोर लागला. ग्लेनमार्क फार्मानी जिक्सू अल्फामेब बायो यांच्याबरोबर ट्यूमर आणि हेपॅटायटिस बीवरचं औषध के एन ओ थर्टी फायसाठी जॉईंट व्हेंचर केलं. त्याचबरोबर बाळकृष्ण टायर याचं बाळकृष्ण इंडस्ट्रीजमध्ये मर्जर होणार आहे. रेलटेलचा रिझल्टही खूप चांगला लागला होता, त्यामुळे रेलटेलला रिस्पॉन्स चांगला मिळाला. आज चाळीस पंचेचाळीस रुपये जवळजवळ रेलटेल तेजीत होता. आणि त्याचप्रमाणे नवोदय विद्यालय समितीकडून रेलटेलला एकशे त्रेसष्ट कोटीची ऑर्डर मिळाली. डी एल एफचं नऊ हजार सत्तेचाळीस कोटीचं बुकिंग झालं. कंटेनर कॉर्पोरेशनचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. कंटेनर कॉर्पोरेशनच्या मॅनेजमेंटने सांगितलं की वीस टक्के डोमेस्टिकमधून दहा ते बारा टक्के रेव्हेन्यू मिळेल आणि मार्जिन तेवीस ते पंचवीस टक्क्याच्या आसपास राहील.
बजेटमध्ये सरकार रेल्वेसाठी बऱ्याच इन्सेंटिव्ह देईल असं वाटतंय किंवा रेल्वेसाठी ब बजेटमध्ये बरेच पैसे ठेवले जातील असा एक अंदाज आहे. आणि नॉन फेअर रेव्हेन्यू म्हणजे जे भाडं पडतं त्या भाड्याव्यतिरिक्त जे उत्पन्न मिळू शकेल अशाकडे रेल्वेचं लक्ष असेल. लक्ष्मी ऑर्गॅनिकचा रिझल्ट लागला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. स्वराज इंजिन्सचा पण प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं. D B Corp D B कॉर्पचं पण प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळ्याच गोष्टी वाढल्या. एल टी फूड्सचा पण रिझल्ट चांगला लागला. स्टरलाइट टेक्नॉलॉजीचा मात्र रिझल्ट खराब लागला, फायद्यातून तोट्यात गेली. एल्कॉन एल्कॉनचाही रिझल्ट चांगला लागला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. मी तुम्हाला सांगितलं की एच पी सी एलचा रिझल्ट एकदम खराब लागला, नव्वद टक्के जवळजवळ त्यांचं प्रॉफिट कमी झालं. पाच हजार एकशे अठरावरनं पाचशे एकोणतीस कोटी एवढाच त्यांचा फायदा झाला. त्यांचं मार्जिनही आठ पॉईंट एकोणसाठवरनं एक पॉईंट चौऱ्याण्णव एवढं झालं. पंधरा रुपये डिव्हिडंड दिला, एवढीच काय ती जमेची बाजू. वेदांत फॅशन्स यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू वाढला. इक्विटास स्मॉल फायनान्स बँक यांच्यामध्ये मात्र प्रॉफिट वाढला, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, पण एन पी ए वाढले, ग्रॉसही वाढले, नेट एन पी एही वाढले. ह्या मात्र खराब गोष्टी आहेत. एन पी ए आपण कमी झालं तर म्हणतो ॲसेट क्वालिटी चांगली आहे. इथे एन पी ए वाढले म्हणजे बुडीत गेलेल्या कर्जाची अमाऊंट वाढली आहे, हे चांगलं समजलं जात नाही. त्याचप्रमाणे S B F C finance यांचे सुद्धा एन पी ए वाढलेत. ए सी सीचा रिझल्ट खूप सुंदर आला, एकशे दहा कोटीचा पाचशे सत्तावीस कोटी प्रॉफिट. त्यांचं रेव्हेन्यू चार हजार पाचशे सदतीसचं चार हजार नऊशे अठरा आणि मार्जिन खूपच चांगलं आलं, आठ पॉईंट चार टक्क्याचं अठरा पॉईंट चार टक्के. झोमॅटोला झोमॅटो पेमेंटला आर बी आयकडून मंजुरी मिळाली.
जे एस डब्ल्यू स्टील यांचा पूर्वीचा जो प्रॉफिट होता तो एक हजार सातशे पंचेचाळीस कोटी होता, आता दोन हजार चारशे पंधरा कोटी झाला. त्यांचं रेव्हेन्यू एक्केचाळीस हजार नऊशे चाळीस कोटी झालं. मार्जिन सतरा पॉईंट एक टक्का एवढं मार्जिन झालं. गुजरात अंबुजा एक्सपोर्ट दोन फेब्रुवारीला बोनसवर विचार करणार आहे. I E x I E एक्सचं profit revenue वाढलं, त्यांनी एक रुपया डिव्हिडंड दिला. चोला फायनान्स यांचंही प्रॉफिट वाढलं, एन पी ए कमी झाले, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, यांनी एक रुपया तीस पैसे एवढा डिव्हिडंड दिला. वेदांत वेदांताचा रिझल्ट लागला, त्यांचं प्रॉफिट कमी झालं आणि त्यांचं रेव्हेन्यू मात्र वाढलं. प्रॉफिट दोन हजार चारशे चौसष्ट कोटी होतं आधी, ते आता दोन हजार दहा कोटी एवढं झालं. टाटा टेक्नॉलॉजी अगदी थोडंसं वाढलं आहे प्रॉफिट आणि रेव्हेन्यू. प्रॉफिट दहा कोटींनी वाढलेलं दाखवलं आहे, रेव्हेन्यू वीस कोटींनी वाढला आहे, पण का होईना वाढला आहे. ए you small finance बँकेचा बाकीचा रिझल्ट चांगला आहे, पण एन पी ए वाढलेत. अडाणी पॉवर अडाणी पॉवरचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळ्याच गोष्टी उल्लेखनीय इतक्या चांगल्या आल्यात. त्यांचा रिझल्ट खूप छान आला आहे, पण हा रिझल्ट मार्केट संपल्यानंतर आला आहे. सलासर टेक्नॉलॉजी हे आठशे सहा कोटीचा फंड गोळा करणार आहे. पी एन बी हाऊसिंगमध्ये आज नऊ पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इक्विटीमध्ये मोठा ट्रेड झाला. पी एन बीचा रिझल्ट यावेळेला खूप छान आला. सहाशे अठ्ठावीस पॉईंट नऊ कोटी एवढा पूर्वीचा प्रॉफिट होता, तो आता दोन हजार दोनशे तेवीस कोटी एवढा झाला. पूर्वीचं त्यांचं एन आय आय नऊ हजार एकशे एकोणऐंशी कोटी होतं, ते दहा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी झालं. एन पी एसुद्धा कमी झाले, प्रोव्हिजनिंग त्यांना कमी करावी लागली, त्यामुळे पी एन बीचा रिझल्ट चांगला आला, मार्केटने रिस्पॉन्स चांगला दिला. एस बी आय लाईफ एस बी आय लाईफचं त्यांचं जे व्ही एन बी असतं, व्हॅल्यू ऑफ न्यू बिझनेस, त्यांचं प्रीमियम उत्पन्न असतं, त्या सगळ्याच गोष्टी अपेक्षेपेक्षा कमी आल्या आहेत, त्यामुळे एस बी आय लाईफचा शेअर पडला. सिंजिन सिंजिनचं रिझल्ट उत्पन्न वाढलं, प्रॉफिट वाढलं. गॅबॅपेनिन या मिरगीवर असलेल्या औषधाला झायडस लाईफचं हे औषध आहे, यांना यू एस एफ डी एकडून परवानगी मिळाली. वेल्स्पन स्पेशालिटी ही तोट्यातून फायद्यात आली. नोव्हार्टिस हिचा फायदा, रेव्हेन्यू दोन्ही वाढलं. टी व्ही एस होल्डिंग यांचं पण प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन यांचंही सगळं वाढलं. शक्ती पंपचा रिझल्टही चांगला आला, सुंदर रिझल्ट आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू सगळंच वाढलं. श्रीराम फायनान्स, श्रीराम फायनान्सचाही रिझल्ट चांगला आला, त्यांचंही प्रॉफिट, रेव्हेन्यू सगळंच वाढलं. पण या रिझल्टचा परिणाम हा आपल्याला सोमवारी बघायला मिळेल, कारण तीन दिवस मार्केटला सुट्टी आहे. तर बघूया आता सोमवारी काय होत आहे. आज तर मार्केट डलच होतं, सातशे पॉईंट मार्केट पडलं होतं, दिवसभर मार्केट काही ग्रीनमध्ये आलं नाही. तर आता सोमवारी मार्केट काय करताय हे बघितलं पाहिजे. पण डिजिटल गोष्टी, रेल्वे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सगळ्या दृष्टीने बजेटमध्ये काही तरतुदी केलेल्या असतील. रेल्वेसाठी आणि डिफेन्ससाठी अधिक तरतूद असेल अशी एक प्रकारची शक्यता मार्केटमध्ये बोलली जाते. तरी पण आपण सोमवारी पाहूया, कारण बजेटसाठी आता तीन चार दिवसच उरलेत, म्हणून सोमवारपासून बजेटच्या दृष्टिकोनातून मार्केट चालेल. नमस्ते.